तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग, तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. क्षीरसागरीचा हरी गोरोबाच्या घरी, क्षीरसागरीचा हरी गोरोबाच्या घरी. जगन्माता वाहू लागे पाण्याच्या घागरी, जगन्माता वाहू लागे पाण्याच्या घागरी. गरुडाला गाढव केला होऊनी निसंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग, तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. गोरोबाचे मडके घडी स्वये पांडुरंग, गोरोबाचे मडके घडी स्वये पांडुरंग. आवारचू लागत असे स्वये रुक्मिण, आवारचू लागत असे स्वये रुक्मिण. माती वाहता वाहता भरले गरुडाचे अंग, माती वाहता वाहता भरले गरुडाचे अंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग, तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. पंढरीच्या पेडी लावले दुकान, पंढरीच्या पेडी लावले दुकान. विठोबा झाला कुंभार रुक्माई कुंभारीण, विठोबा झाला कुंभार रुक्माई कुंभारीण. संत मेळा जवळी आला पाहून झाला दंग, संत मेळा जवळी आला पाहून झाला दंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग, तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. नामदेव म्हणे ज्ञानदेव पाही, नामदेव म्हणे ज्ञानदेव पाही. मडक्यावरी शंख चक्र हरिगुप्त होई, मडक्यावरी शंख चक्र हरिगुप्त होई. रांगत रांगत बाळ आले गेले गोरोबाचे व्यंग, रांगत रांगत बाळ आले गेले गोरोबाचे व्यंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग. तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग, तेर गावी घडला बाई भक्तीचा हा रंग. गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग, गोरोबाच्या चिखलावरी नाचे पांडुरंग.